दरवर्षी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात झाडे उन्मळून पडतात. काही नाजूक झाडांच्या फांद्या वादळी वाऱ्याने पडतात. त्यामुळे जीवितहानी किंवा वित्तहानी होण्याची शक्यता असते. त्याच माध्यमातून nashik च्या सातपूर परिसरातील सातपूर कॉलनी येथील म्हाडा बिल्डिंग परिसरातील काही झाडे हे ठिसूळ झाले आहे आणि ते कधीही पडू शकतात. त्याच माध्यमातून येथील स्थानिक व्यावसायिकांनी सातपूर मनपा कार्यालयात ऑनलाईन तक्रार आठ सहा दोन हजार चोवीस रोजी केली आहे. मात्र अद्याप मनपाने कुठलीही झाडे तोडल्या नसल्याने स्थानिक व्यवसायांनी सातपूर मनपा विभागीय अधिकारी यांना विनंती केली आहे की झाडे हे लवकरात लवकर तोडावे जेणेकरून कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना स्थानिक व्यावसायिकांनी अधिक माहिती दिली.
नाव आहे तुमचं?
किरण वाघ.
हा हा परिसर कुठला आहे?
अ, आपला मीनाताई ठाकरे उद्यान अ, म्हाडा बिल्डिंग श्रीराम चौक.
काय समस्या आहे तुमची?
अ, इथे अतिशय जुनं झाड झालेलं आहे. काही शक्यता त्याची पडण्याची शक्यता आहे. हा तिथं दोन तीन झाडं असे झालेले आहे की ती काय पण दुर्दैवी घटना घडू शकते तिथे.
या संदर्भात महापालिकेला आपण काही तक्रार केलेली आहे का?
हो आपण ऑनलाईन तक्रार केलेली आहे पण समजा अजून काही त्याच्याबद्दल ऍक्शन झालेली नाहीये. लवकरात
महापालिकेच्या विभागीय अधिकाऱ्यांना काय आव्हान करणार आपण?
आव्हान म्हणजे असंच की हे धोकादायक झाड झालेले काही दुर्घटना होण्याच्या अगोदर याच्या काहीतरी प्रोव्हि हा प्रोव्हिजन करून त्याचं व्यवस्थित कटिंग करून त्यांनी महानगरपालिकेने वेळेवरती दुर्घटना झाल्यानंतर काय फायदा नाही, कारण की पहिलेच केलं तर थोडंसं बरं राहील.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव सातपूर.